नमस्कार, मी अंजली, AnjaliRamaRecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसाळ्यात आपण घरीच बनवूया 4 ते 5 महिने टिकेल असा चहाचा मसाला. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण ही सगळी मापं जी घेतली ती चमच्याने घेतली आहेत. 3 चमचे हिरवी विलायची, 1 चमचा मिरे, 1 चमचा लवंग, 5 मोठी विलायची, 1 जायपत्रीचं फूल, 5 ग्राम दालचिनीचे तुकडे, 3 तमालपत्र आणि 1 जायफळ. जायफळाचे बारीक तुकडे करून आपण हे या पॅनमध्ये घालूयात. दालचिनीचेही तुकडे करूयात आणि मोठी विलायचीही सोलून घेऊयात. म्हणजे ह्या सगळ्या जिन्नसी लो टू मिडियम गॅस करत करत लवकर भाजल्याही जातील आणि मधपर्यंत छान भाजल्यामुळे मसाला 4 ते 5 महिने छान टिकतो. आता मसाला भाजलाय की नाही हे ओळखायचं कसं? लो टू मिडियम गॅस करत करत मसाल्याचा एक खमंग सुवास सुटूपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. आणखीन छोटी टीप म्हणजे दालचिनीचा तुकडा अगदी आरामात दोन्ही बोटांनी प्रेस केला की तो लवकर तुटला जातो. विलायचीही लवकर फुटली जाते हिरवी. यावेळेला असं आपण समजायचं की हा जो खडा मसाला आहे तो व्यवस्थित मधपर्यंत भाजला गेला आहे. यानंतर यामध्ये आपण 2 चमचे बडीसोप घालूयात. बडीसोप ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. बडीसोपची चव चहामध्ये छान लागते, त्यामुळे इथे आपण बडीसोप वापरली. बडीसोप ही एखाद मिनिटभर छान भाजल्यानंतर आणि मंद सुवास सुटल्यानंतर यामध्ये आपण 4 चमचे सुंठ पावडर घालूयात. इथे आपण सुंठीच्या ऐवजी सुंठ पावडरचा वापर केला आहे आणि म्हणूनच हे सगळे मसाले भाजल्यानंतर सुंठ पावडर आपण यामध्ये घातली. सुंठ पावडर ही एखाद मिनिटभर छान भाजून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये आपण सगळे मसाले थंड करून घेऊयात. मसाले थंड झाले की मिक्सरच्या छोट्या जारला आपण हे बारीक करून घेऊयात. अगदी इथे रवाळ मसाला तयार होतो. खूप बारीकही नाही आणि खूप मोठाही नाही, अशा पद्धतीने आपण इथे मसाला तयार करून घेणार. इथे आपला परफेक्ट चहाचा मसाला तयार झाला. ही चहा मसाला रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि चहा तुमचा कसा झाला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला परत भेटूयात.